नमस्कार, आज आपण पंधरा ऑगस्ट स्पेशल तांदळाचा डोसा कसा बनवायचा ते पुढे पाहू. पंधरा ऑगस्ट स्पेशल डोसा बनवण्यासाठी प्रथम तांदूळ भिजवून बारीक वाटून घ्यावेत. मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेले तांदूळ आपण तीन भांड्यात घेतलेले आहेत. यातील तीनपैकी दोन भांड्यामध्ये आपण हिरवा आणि केसरी कलर मिक्स करून घेऊ. प्रथम आपण केसरी कलर बनवून घेऊ. केसरी कलर बनवण्यासाठी पावडर कलर अर्धा चमचा या तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. हा कलर व्यवस्थित मिक्स करून घेतला की लगेच दुसरा कलर कसा बनवायचा ते पाहू. केसरी कलर मिक्स केला अगदी त्याचप्रमाणे आपण हिरवा कलर पण मिक्स करून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. कलर टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. कलर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पिठामध्ये थोडं थोडं मीठ टाकावे आणि मीठ टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पिठामध्ये मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवर तवा ठेवावा. तवा गरम झाला की तव्यामध्ये तेल टाकून घ्यावे. तव्यावर तेल टाकलं की तयार करून घेतलेलं बॅटर अशा पद्धतीने तव्यावर टाकावं आणि डोसा बनवून घ्यावा. केसरी कलर टाकून घेतला की लगेच पांढरा कलर टाकून घ्यावा. पांढरा कलर टाकून झाला की लगेच हिरवा कलर टाकून घ्यावा. हिरवा कलर टाकून डोसा व्यवस्थित भाजून घ्यावा. डोसा दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यावा. एका बाजूने डोसा व्यवस्थित भाजला की डोसा दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी पलटून घ्यावा. जर तुम्हाला तिरंगा रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Thank you for watching my channel Arogyadayitrupti.